कसं बघता?
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, आखिरकार चांद पर हिंदुस्तान. सगळ्यांचे मनातलं धडकन आज जर पाहिली तर गेल्या 40 दिवसापासून सगळ्यांचे मनातली धकधुकी होती की कारण दोन चंद्रयान फेल होताना आम्ही सगळ्यांनी पूर्ण देशवासींनी ते महसूस केलं, ते आमच्या डोळ्यांनी पाहिलं. पण आमच्यासारखे यंगस्टर्स, या देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती, 140 कोटी जनता, त्या सगळ्यांची धडकन या बातमी, या टीव्हीवर, या न्यूजवर सगळ्यांचे डोळे असे लागले होते. आणि जेव्हा हा क्षण आला आणि ते क्षण पाहिलं, सगळ्यांच्या डोळ्यात ते आनंदाचे अश्रू होते. तर मला वाटते साऊथ दिशामध्ये जाणारा, चंद्रपर्यंत पोचणारा हा विश्वामध्ये पहिला असा भारत देश आहे. आम्हाला अभिमान ज्याचा आहे, ज्याचा स्वाभिमान आहे, आज तो फ्लॅग त्या चंद्रावर जाऊन लागणार आहे. याच्यापेक्षा क्षण या हिंदुस्थानच्या लोकांना दुसरा होऊच शकत नाही.